सध्या मेळघाटच्या निसर्गाला हिरवी चादर माखल्याचे दृश्य आता दिसून येत आहे. याच निसर्गाकडे आता प्रत्येक पर्यटक आकर्षित होत आहे. मात्र पर्यटनाचा आनंद घेत असताना तेवढी काळजी घेणे सुद्धा गरजेचे असते, नाहीतर हीच हुल्लडबाजी आपल्या जीवावर बेतू शकते. आता तेच हुल्लडबाजीचे दृश्य आमच्या सिटी न्यूजला प्राप्त झाले आहे. इकडे चिखलदऱ्यात तुफान गर्दी आणि दुसरीकडे आपला आनंद साजरा करताना खोल दरीत जाऊन फोटो सेशन करणे कितपत योग्य आहे?
मात्र याच पावसाळ्यात देशातील अनेक पर्यटन स्थळी आपला आनंद साजरा करीत असताना खबरदारी घेणे सुद्धा तितकेच गरजेचे असते. नाहीतर अनेकांचा तोल खोल दरीत जाऊन अनेकांचा जीव गेल्याच्या याआधी अनेक घटना घडल्या. आता पुन्हा चिखलदरा पर्यटन स्थळ येथे पर्यटकांनी जीवघेणी स्टंटबाजी करण्यास सुरुवात केली आहे. चिखलदऱ्यातील शेकडो फूट दरीच्या काठावरील दगडावर बसून हुल्लडबाज तरुण फोटो सेशन करीत आहे. अशातच कोणाचा तोल जर गेला तर जीवावर बेतणार नाही का, असा प्रश्न येथे निर्माण होत आहे. येथील हरिकेन पॉइंटवर प्रवेश नसताना सुद्धा पर्यटकांची जीवघेणी स्टंटबाजी करण्यास सुरुवात झाली आहे. तरुण हुल्लडबाजी करून स्वतःचा जीव धोक्यात टाकून खोल दरीच्या अगदी जवळ जाऊन फोटो काढीत आहे. चिखलदरामध्ये सध्या पर्यटकांची तुफान गर्दी होत असताना आता पोलीस प्रशासनाने कडक पाऊल उचलणे गरजेचे झाले आहे.